केंद्र आणि राज्य सरकारने समन्वय साधून तात्काळ नाफेडची खरेदी केंद्र सुरू करावी. शेतकऱ्यांच्या घरातील सर्व सोयाबीन खरेदी करावे, अन्यथा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला घेऊन मुंबई जाम करू, असा इशारा Ravikant Tupkar यांनी सरकारला दिलाय. सोयाबीन उत्पादक शेतकरी हा आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा आहे, त्यामुळे अजून किती शेतकऱ्यांचा संयम तुटायचं हे सरकार वाट पाहणार आहे, असा सवालही यावेळी Ravikant Tupkar यांनी केलाय.
सोयाबीन उत्पादक शेतकरी तसाच अडचणीत आहे आणि त्यात आता सरकारने सोयाबीनची खरेदी बंद केलेली आहे, त्यामुळे शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर जाऊन उभा झालेला आहे. आता किती शेतकऱ्यांचे संयम तुटायची तुम्ही वाट बघणार आहात? अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये भाव एक तर आम्हाला परवडत नाही. साडेतीन चार हजारात ते सोयाबीन विकावं लागणार आहे आणि प्रत्यक्ष एका क्विंटलचा उत्पादन खर्च आम्हाला सात साडेसात हजार रुपये आलेला आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं जगणं सरकार मान्य करणार आहे की नाही करणार आहे? शेतकऱ्यांच्या पोरांचा संयम तुटायची वाट बघू नका, सरकारला आमचं सांगणं आहे. अन्यथा या सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन सोयाबीन तर अरबी समुद्रात फेकूच फेकू, पण आम्ही सगळे सोयाबीन उत्पादक शेतकरी आता मुंबई सुद्धा जाम केल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारने ध्यानात ठेवा.